अ, भाऊ, तुम्ही आता काही दिव- दिवसापासून अशी चर्चा चालू होती की पक्ष की अपक्ष, आणि आज तुम्ही फॉर्म भरला, नेमकं काय सांगा?
जे सांगितलं होतं ते दोन्ही केलंय.
हां,
मी पक्षाकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून नगराध्यक्षासाठी आणि प्रभाग क्रमांक पाच मध्ये असे दोन पक्षाच्या वतीने फॉर्म भरलेला आहे. तसंच अपक्ष म्हणून नगराध्यक्ष पदासाठी आणि प्रभाग क्रमांक पाच मध्ये अपक्ष हे पण दोन फॉर्म भरलेले आहे.
काय सांगाल, काय नेमकं काय विजन असणार आहे? कारण की आता तुम्ही म्हणताय की पक्षाकडून पण भरलं नाही, एक गौप्य स्फोट तुम्ही या ठिकाणी केला.
असं आता समाजाला काही अडचण नाही काही त्यांना.
आपण मग गौप गौप्य स्फोटमुळे बाकीच्यांना घाम फुटणार असं देखील
तुम्ही आता घाम फुटला काय तुम्हाला कॅमेरे घेऊन जावं लागेल त्यांना पाहायला. आता घाम फुटला आपल्याला कसं कळणार इकडे राहून, ते तुम्हीच पहा कसं घाम फुटला काय फुटला.
नगराध्यक्षपदासाठी तुम्ही उभे राहताय, नेमकं काय विजन असणार तुमचं,
नाही आता ते प्रचार दरम्यान सांगू ना, अजून अजून प्रचार तर चालू होऊन द्या, सगळे विजन सांगू बा, तुम्हाला लेखा जोखा दाखवू, जनतेपर्यंत जाऊ सगळं, त्यावेळेस दाखवून देऊ.
काय आव्हान करणार आता नागरिकांना तुम्ही?
नाही नाही, फक्त <clears throat> Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या पाठीमागं उमेदवारी मतदारांनी भक्कमपणे उभं राहिले पाहिजे. तसंच प्रभाग क्रमांक सात मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सागर निवृत्ती लुटे यांचा फॉर्म भरलेला आहे. त्याचप्रमाणे अपक्ष पण त्यांचा फॉर्म सात ब मधून भरलेला आहे. त्याचप्रमाणे गणेश होले यांच्या मातोश्री उज्ज्वला हा राजेंद्र होले यांचाही शिवसेना पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक आठ मध्ये फॉर्म भरलेला आहे आणि अपक्ष पण फॉर्म भरलेला आहे.
पूर्वी खासदार भाऊसाहेब वाकचौरे या ठिकाणी आले होते, ते एका गटाला भेटले, मात्र तुम्ही म्हणताय की तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून तुम्ही या ठिकाणी अर्ज दाखल केलाय, मात्र तुमची भेट झाली नाही.
नाही, ते आले की नाही मला माहिती नाही, कल्पना नाही, पण ते ज्या पक्षाचे आहे त्या पक्षाच्या उमेदवारीसाठी त्यांनी यायला पाहिजे होतं. मला काही भेटलेले नाही आणि आलेले नाही. ते कुणासाठी आले आणि कायसाठी आले आता त्याची चौकशी आपल्याला करावं लागणार.
आपण बाकीचे उमेदवार बाकीचे उमेदवाराला भेटले, मात्र तुम्हाला नाही भेटले, पक्ष म्हणत नाही.
आता ते पक्ष श्रेष्ठी ठरवतील ना, बाकीच्यांनी का उमेदवारी घेतली नाही, उमेदवारी का भरली नाही, ते पक्षाला विचार विचारणार, त्यांना विचारणा केली जाईल त्यांना.